वतीने येत्या तीस तारखेला गुणवत्त विद्यार्थी यांचा सत्कार ठेवण्यात आलेला आहे आणि ह्या कार्यक्रमासाठी छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्यामधून या ठिकाणी विद्यार्थी येणार आहेत. कारण बरेचसे विद्यार्थ्यांचे जवळजवळ साडेतीनशे विद्यार्थ्यांची मार्कशीट म्हणजे यादी आमच्याकडं तयार झालेली आहे. अजून दोन दिवस शिल्लक आहे, अजूनही विद्यार्थी येणार आहेत. आणि शेतकऱ्यांच्या मुलांचा सत्कार कृषी मंत्र्याच्या हाताने या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून विशेष असं एक आगळं वेगळं स्वरूप या कार्यक्रमाला या ठिकाणी आलेलं आहे. कारण ही जी संघटना आहे ही शेतकऱ्यांच्या मुलासाठी, शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी या ठिकाणी काम करते. आणि म्हणून मी मराठवाड्यातील सर्व शेतकरी बांधवांना, विद्यार्थ्यांना, छत्रपती संभाजीनगरमधील ग्रामीण भागातील, शहरी भागातील, जिल्ह्यातील पूर्ण विद्यार्थी आणि पालकांना विन आव्हान करेल, त्यांनी जास्तीत जास्त आमच्या कार्यकर्त्याकडे आमच्या कार्यालयामध्ये येऊन आपली नावनोंदणी नोंदणी करावी, जेणेकरून आपण या लाभापासून वंचित राहणार नाही. कारण असे असे कार्यक्रम सदा सदा कायम कायम होत नसतात. कारण हा जो कार्यक्रम आहे या शेतकरी संघटनेने महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी घेतलेला आहे आणि हा आगळा वेगळा कार्यक्रम करून दाखवण्याची ही जबाबदारी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी आहे. आणि आम्हाला सर्व स्तरामधून उदाहरणार्थ पत्रकार असतील किंवा प्रशासकीय यंत्रणा असेल किंवा बऱ्याचशा याच्यामध्ये आम्हाला सर्वांचं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. मी शिवाजीराव साळुंके पाटील, अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे.
अखिल भारतीय बळीराजा संघटना महाराष्ट्र राज्य मराठवाडा अध्यक्ष प्रभाकर भुसारे बापू. आज आमच्या आयोजित केलेल्या कार्यक्रमासंदर्भात मी सर्व शहरी आणि ग्रामीण भागातील शेतकरी, कष्टकरी, कामगार, सुपुत्र आणि त्यांच्या पाल्यपिता दोन्हीलाही आमच्या संघटनेच्या माध्यमातून आवाहन करतो की आजपर्यंत शेतकऱ्यांच्या मुलांच्या डोक्यावरती ताज कोणी बांधला नाही, म्हणून एक बळीराजा संघटनेच्या माध्यमातून आतापर्यंत तमाम संघटनेनी पक्षांनी कार्यक्रम आयोजित जरी केले असतील तरी पण बळीराजा संघटनेच्या माध्यमातून आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे आदरणीय सन्माननीय मंत्री साहेब माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज हा एक नाविन्यपूर्ण कार्यक्रम आपण इथं संभाजीनगरमध्ये घेत आहोत. याकरिता सर्व ग्रामीण भागातील व शहरी भागातील सर्वच कष्टकरी कामगार शेतकरी पुत्रांनी आणि त्यांच्या पाल्यांनी जास्तीत जास्त संख्येमध्ये येत्या येत्या तीस तारखेला या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावी अशी मी सर्वांना विनंती करतो.